नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते दहा रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव सत्तर रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. <clears throat> शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो. शेवंती बाजारभाव भाग्यश्री व्हाईट पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो. पौर्णिमा व्हाईट शेवंती साठ रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो. पार्सली पाला गड्डी पाच रुपये ते सहा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू वीस रुपये ते बत्तीस रुपये. पिवळा झेंडू वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो. लाल झेंडू मोठा वीस रुपये ते पस्तीस रुपये प्रति किलो. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते दहा रुपये प्रति गड्डी आज सोप्याची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. कापरी बाजारभाव वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. जरबेरा आठ रुपये ते दहा रुपये प्रति बंच. कार्नेशन साठ रुपये ते सत्तर रुपये प्रति बंच. गुलछडी काडी डबलची वीस रुपये ते तीस रुपये प्रति बंच. पिंक डिझी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच. कामिनी आठ रुपये ते बारा रुपये प्रति बंच. बोर्डेस गुलाब तुकडा तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल एकशे चाळीस रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति बंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. सोनचाफा बाजारभाव आठ रुपये ते दहा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. बाजारभावाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जिप्सोफिला पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. लिली बंडल पाच रुपये ते सहा रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव दहा रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची पुणे मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच सात रुपये ते आठ रुपये व्हाईट स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा येलो शेवंती साठ रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच पन्नास रुपये ते नव्वद रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. कागडा बाजारभाव प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा तीस रुपये ते चाळीस रुपये आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.